आपण या व्हिडिओमध्ये महत्त्वाच्या आपल्या महाराष्ट्रातील प्रमुख संत आणि त्यांचं जन्मस्थान त्याचबरोबर समाधीस्थान या संदर्भात आपण चर्चा करणार आहोत. बघा, आपल्याला हमखास या संदर्भात प्रश्न विचारला जातो, त्यामध्ये आपण बघूया सुरुवातीला बघा संत ज्ञानेश्वर महाराज. संत ज्ञानेश्वर महाराजांचं जन्मस्थान आहे आपेगाव, बघा जिल्हा आहे संभाजीनगर. महत्वाचं समाधीस्थळ आहे त्यांचं आळंदी. मग संत मुक्ताबाई, संत मुक्ताबाई यांचा सुद्धा जन्म त्या ठिकाणी आपेगाव, लक्षात घ्या. परंतु त्यांचं जे काही समाधीस्थळ आहे ते एदलाबाद, एदलाबाद म्हणजे आजचा असणारा मुक्ताईनगर, जे की जळगाव जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला मिळेल, एदलाबाद मुक्ताईनगर. पुढे संत नामदेव महाराज आहेत. मित्रांनो, यामध्ये बघा नरसी बामणी म्हणून ठिकाण आहे, जिल्हा आहे हिंगोली, या ठिकाणी त्यांचं जन्मस्थान आहे संत नामदेव महाराजांचं. आणि जे की त्यांचं बघा असणारं समाधीस्थळ आहे ते पंढरपूर, नामदेव महाराज, लक्षात घ्या. पुढे समर्थ रामदास स्वामी यांचं जे काय बघा असणारं जन्मस्थान आहे ते म्हणजेच की जाम, जिल्हा आहे जालना. आणि त्यांचं जे काय समाधीस्थळ आहे ते म्हणजेच की सज्जनगड, बघा सातारा जिल्ह्यामध्ये सज्जनगड या ठिकाणी समर्थ रामदास स्वामी यांचं काय तर महत्वाचं समाधीस्थळ. संत जनाबाई बघा गंगाखेड या ठिकाणचं जन्मस्थान आहे. त्याचबरोबर जे की गंगाखेड या ठिकाणीच आपल्याला समाधीस्थळ सुद्धा संत जनाबाई यांचं पाहायला मिळेल आपल्याला. पुढचे संत आहेत संत तुकाराम महाराज. बघा त्यांचं जे काय असणारा जन्म आहे तो देहूचा आहे. त्याचबरोबर त्यांचं समाधीस्थळ सुद्धा देहू, म्हणजेच की संत तुकाराम बघा जन्मस्थानी देहू आणि समाधीस्थळ सुद्धा देहू. पुढे संत एकनाथ महाराज, लक्षात घ्या पैठण समाधीस्थळ सुद्धा आणि जन्मस्थान सुद्धा पैठण, पैठणचे होते, लक्षात घ्या. आणि महत्वाचे पुढचे संत संत गाडगे बाबा, लक्षात घ्या गाडगे बाबा यांचं पूर्ण नाव डेबूजी झिंगरूजी जानोरकर. मग संत गाडगे बाबा यांचं जन्मस्थान आहे ते म्हणजेच की शेंडगाव आणि अमरावती जिल्ह्यामधलं हे ठिकाण आहे महत्वाचं शेंडगाव. त्याचबरोबर त्यांचं जे काय असणारं समाधीस्थळ आहे ते अमरावती आहे, म्हणजे संत गाडगे बाबा, लक्षात घ्या. पुढचे संत आपल्याला बघा राष्ट्रसंत तुकडोजी महाराज. आता तुकडोजी महाराजांना राष्ट्रसंत असं कोणी म्हटलं होतं तर डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी म्हटलेलं होतं. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचं जन्मस्थान आहे यावली आणि जिल्हा कोणता आहे तर अमरावती. मित्रांनो यांचं जे काय असणार बघा एकूण समाधीस्थळ असेल ते म्हणजे की मोझरी. मोझरी कुठं आहे तर अमरावतीमध्ये, लक्षात घ्या. पुढे गुरु गोविंद सिंग, लक्षात घ्या शिखांचे असणारे दहावे गुरु गुरु गोविंद सिंग, जन्म आहे पटनाचा आणि त्यांचं समाधीस्थळ आहे मात्र नांदेडमध्ये. प्रश्न विचारला गेलेला आहे गुरु गोविंद सिंग यांचं जे काय समाधीस्थळ आहे ते कोणत्या ठिकाणी आहे तर नांदेड या ठिकाणी. पुढे संत सावतामाळी यांचा विचार केला असता तर त्या ठिकाणी अरणभेंडी सोलापूर मधलं जन्मस्थान आहे आणि त्यांचं जे काय असणारं समाधीस्थळ आहे ते सुद्धा अरणभेंडी, लक्षात घ्या. आता यामध्ये मित्रांनो जे की बघा असणारे संत ज्ञानेश्वर महाराज यांना आपण काय म्हणतो, वारकरी संप्रदायाचा पाया म्हणून असं त्यांना कोणी संबोधलेलं होतं तर संत बहिणाबाई यांनी म्हटलं होतं. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे की संत तुकाराम महाराज यांना वारकरी संप्रदायाचा बघा कळस म्हटलेला आहे आणि ते सुद्धा कोणी म्हटलेलं आहे तर संत बहिणाबाई यांनी म्हटलेलं आहे. लक्षात घ्या, अशा स्वरूपाचे प्रश्न आपल्याला इथे विचारले जाऊ शकतात. त्याचबरोबर समर्थ रामदास स्वामी, लक्षात घ्या, नारायण सूर्याजी पंत ठोसर असं त्यांचं नाव होतं. त्याचबरोबर संत तुकाराम महाराज यांचं नाव काय होतं तर लक्षात घ्या तुकाराम बोलोबा आंबिले किंवा मोरे असंही नाव आपल्याला पाहायला मिळतं. त्याचबरोबर इतर बी आपल्याला यामध्ये विचारले जातील तर तुकडोजी महाराज यांचं जर नाव आपण लक्षात घेतलं तर लक्षात घ्या माणिक बंडोजी इंगळे असं तुकडोजी महाराज यांचं असणारं नाव आपल्याला पाहायला मिळतं. तर मित्रांनो आपल्याला हमखास अशा स्वरूपाचे प्रश्न विचारले जातात. आपण अशाच एका पुढच्या व्हिडिओमध्ये आपले महत्वाचे संत आणि त्यांचं संत साहित्य हे आपण पाहणार आहोत. हा प्रश्न आपल्याला नक्कीच या आगामी पोलीस भरती सरळ सेवा परीक्षेमध्ये फायद्याचा ठरेल अशी अपेक्षा या ठिकाणी मी व्यक्त करतो. आपण जर माझ्या जी के दरेकर सर या युट्यूब चॅनलला नवीन असाल तर माझं चॅनल या ठिकाणी सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा आणि या व्हिडिओला लाईक सुद्धा करा. मित्रांनो भेटूया पुढच्याच अशा परीक्षा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, वंदे मातरम.